सांगली लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांच्या प्रचारार्थ जयंत पाटील यांनी महाविकास आघाडी प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावा घेत जनतेशी संवाद साधला. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी कुस्तीचे मैदान गाजवले आहे. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेला एक नवा आश्वासक चेहरा त्यांच्या रूपात उमेदवार म्हणून आपल्याला मिळालेला आहे. सांगली मतदारसंघात मशाल पेटवण्याची जबाबदारी आपली आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. सध्याची राजकीय अस्थिरता पाहता महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी सखोल विचारविनिमय करून निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयाला आपण खंबीरपणे पाठिंबा देण्याची आपली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष म्हणून कमिटमेंट आहे. कारण ही लढाई भाजपच्या विरोधात राज्यातील स्वाभिमानी जनतेची आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. Agrani News Vita.